सनफेस इनोव्हेशनची सामाजिक बांधिलकी, लायन्स क्लबला सोलर सिस्टीम प्रदान. सनफेस इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक आशिष देशमुख यांनी सीएसआर निधीतून त्यांचे वडील कैलासवासी जगदीश बाबुराव देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सहा किलो वॅट क्षमतेचे roof top on grid solar system प्रजासत्ताक दिनी लायन्स क्लबला प्रदान केले. पंडित कॉलनीतील लायन्स क्लब ऑफ नाशिकच्या सभागृहात हा सोहळा रंगला. या सोहळ्याप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील, डॉक्टर अतुल वडगावकर, माजी प्रांतपाल विनोद कपूर, आशिष देशमुख, राहुल धोंगडे आदी उपस्थित होते. धनश्री इंडस्ट्रीजचे राहुल धोंगडे यांनी त्यांच्या आजोबा हरिभक्त परायण रुपला निंबा धोंगडे यांच्या प्रित्यर्थ सोलर सिस्टीम उभारणीसाठी लागणारे फॅब्रिकेशनचे सहाय्य केले. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून सोलर सिस्टीमचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील यांनी ग्रीन एनर्जी भविष्यासाठी फायदेशीर असल्याचे सांगितले. तर आशिष देशमुख यांनी नाशिक पुढील शंभर वर्ष प्रदूषणमुक्त राहण्यासाठी ग्रीन एनर्जीचा जास्तीत जास्त उपयोग करणे गरजेचे असल्याचे सांगितले.
पैकी हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे सोलर एनर्जी पॅनल्सचा उद्घाटन करणं सहा किलोवॅटचं. लायन क्लबमध्ये विविध क्षेत्रातले लोक येतात आणि त्या लायन क्लबमध्ये हे उद्घाटन झालं. अनेक लोकांना याच्यातून संदेश जाणार आहे की नाशिकमध्ये निसर्ग ऊर्जेचा प्रचार आणि प्रसार फार मोठ्या प्रमाणावर झाला तर ह्या शहराचं सौंदर्य, पर्यावरणाचं महत्त्व आणि स्वच्छता, त्याचबरोबर जो काही ऑक्सिजनमध्ये कमी व्हायला लागलेली आहे, धूर निघतो, दुसऱ्या एनर्जी वापरल्या तर त्याच्यातनं पोल्युशन होतं, तर ग्रीन एनर्जी वापरली म्हणजे त्याच्यातनं आपल्याला स्वस्तात वीज मिळणार आहे, मोठ्या प्रमाणावर मिळणार आहे आणि भविष्याच्या पिढीसाठी चांगलं राहणार आहे. नाशिक हे शहर अतिशय सुंदर आहे, मोक्याच्या जागेवर आहे. जसं इंदोरला स्वच्छतेच्या बाबतीमध्ये एक दोनदा बक्षिसं मिळाली, तसं नाशिकलाही मिळावं अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि सर्वांनी टीमवर्क म्हणून या काम करायला सुरुवात केली आहे. आणि प- जे तरुण लायनचे मेंबर आहेत आशिष देशमुख यांनी हे फ्री दिलेलं आहे, त्या सर्वांचं आम्ही कौतुक करतो. आणि निसर्ग ऊर्जेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रात खूपच काम या अजून बाकी आहे, ते वेगाने व्हावं असं आम्ही सरकारला आवाहन करतो. बाबतीमध्ये त्यांनी जास्तीत जास्त त्याचा अभ्यास करून घ्यावा, कारण त्याचं उत्पादन घरातल्या महिलांना त्याचा कंट्रोल करता येतो, ते स्वच्छ ठेवावं लागतं. आणि नाशिककरांनी जसं औरंगाबाद नाशिकपेक्षा पुढे गेलेलं आहे, महाराष्ट्रापेक्षा गुजरात पुढे गेलेलं आहे आणि पंपांच्या बाबतीमध्ये पंजाब पुढे गेलेला आहे. आता जर फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एनर्जीच्या बाबतीमध्ये जे काही काम चाललंय त्याचा जास्तीत जास्त सबसिडीचा, त्या सगळ्या साधनांचा आणि सरकारने दिलेल्या मदतीचा लाभ सुज्ञ नाशिककरांनी ताबडतोबीने उचलावा. म्हणजे जो सत्तावीस हजार मेगावॅटचं टार्गेट सरकारचं आहे दोन हजार सत्तावीस पर्यंत, त्याच्यामध्ये नाशिककरांचा सुद्धा मोठा सहभाग राहील. आणि त्यांनी सर्वांनी आपसात एकमेकाला समजून घ्यायची की कशा पद्धतीने आपल्याला एनर्जी वापरता येईल आणि कशा पद्धतीने हायब्रिड असेल ती सुद्धा तुम्हाला वापरता येईल. वरती उंच इमारती आहेत, काही विंड पॉवर बसवली, विंड मिल बसवलं तर रात्रीच्या वेळेला ते अवेलेबल होतात दिवसा. नाशिकमध्ये एक युनिक युनिक गोष्ट आहे, ती म्हणजे भातसाच्या बाजूला जो काही रात्रीच्या वेळेला उपसा करतात आणि दिवसा त्याची वीज निर्मिती करतात, म्हणजे दोघांच्या एनर्जीमधला डिफरन्स हा सुद्धा वापरला गेलेला आहे. तर अनेक गोष्टी या नाशिकपासून इतरांना शिकता येतील. जर नाशिकने सगळ्या सिटीजन्सने एकत्रित काम केलं तर आपण एक आदर्श ठरणार आहोत.
आज आशिष देशमुखने इथं जो काही एक आदर्श घालून दिलाय तो सर्व नागरिक लोकांनी जर आदर्श अंमलात आणला आणि घराघरात जर हा सोलरचा वापर केला तर नाशिकचं सोलर प्रोडक्शन हे खूप जास्त होईल आणि पर्यायानं नाशिकची जी काही ऱ्हास होत चाललाय, म्हणजे वेगवेगळ्या धुरामुळं किंवा लोकांना होणारे काही आजार आहेत, सो म्हणजे श्वासनाचे आजार जे आहेत ते खूप प्रमाणात कमी होतील आणि त्यामुळे जास्तीत जास्त या ऊर्जेचा वापर करावा, प्रत्येकाने आपापल्या घरावरती हे बसवून घ्यावं असं मला वाटतं.
मी आज सनफेस इनोव्हेशन्स प्रायव्हेट लिमिटेड तर्फे माझे दिवंगत वडील कैलासवासी जगदीश बाबूराव देशमुख यांच्या स्मृती प्रित्यर्थ सिक्स किलोवॅटची सोलर रूफटॉप सिस्टीम ही लायन्स क्लब ऑफ नाशिकचा जो हॉल आहे याला डोनेट आम्ही करतोय. आणि उद्देश एकच आहे की नाशिकला ग्रीन एनर्जीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा आणि नाशिक जे आत्ता पण एक छान सिटी आहे, जसं वडगावकर सरांनी सांगितलं की जर्मनीतली एक सिटी आणि नाशिकचं पोल्युशन त्यापेक्षाही कमी आहे, तर असंच नाशिक राहावं असं जर आपली इच्छा असेल तर आपण electric vehicles, green energy, solar आणि प्लास्टिक मुक्ती जर ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या तर आपलं जे नाशिक शहर आहे ते पुढचे शंभर वर्षही पोल्युशन मुक्त राहील आणि मी आज माझे वडील जगदीश बाबूराव देशमुख यांचं स्मरण करून हा rooftop solar system Lions Club of नाशिकला हस्तांतरित.
नमस्कार, मी राहुल धोंडगे. लायन्स क्लब ऑफ नाशिकला जे सोलर रूफटॉप सिस्टीमसाठी लागणारे जे फॅब्रिकेशनचं वर्क आहे, तर ते मी करून दिलेलं आहे. ज्याप्रमाणे पॅनलची जी पंचवीस वर्षाची वॉरंटी असते, त्याचप्रमाणे स्ट्रक्चरची पण मी पंचवीस वर्षाची गॅरंटी आणि वॉरंटी राहील या प्रकारे मी स्ट्रक्चर बनवलेलं आहे आणि बनवत राहील.
Nitin Chavan, M G news, Nashik.